खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदासाठी सव्वीस ऑगस्ट निवडणूक जाहीर करण्यात आली होती. सदर नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पद हे सामान्य महिलांकरता होते. मात्र नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी आरक्षणावरून उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याने न्यायालयाने निवडणुकीला तात्पुरती स्थगिती दिली व या याचिकेवरील सुनावणी एकोणतीस रोजी होणार होती. मात्र उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या प्रकरणी पुढील सुनावणी अकरा सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलली. त्यामुळे नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या नगरसेवकांना अकरा सप्टेंबरपर्यंत प्रतीक्षा करावी लागली. परंतु आज बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सुनावणी न होता पुन्हा तिसऱ्यांदा सुनावणी येत्या वीस सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या निवडणुकीची मोठी चुरस लागून होती. मात्र सव्वीस ऑगस्ट पूर्वीच नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी दाखल केलेल्या या याचिकेमुळे तीन वेळी सुनावणीच्या तारखा पडल्या. त्यामुळे नगराध्यक्षाच्या स्वप्नात असलेला नगरसेवकांच्या स्वप्नावर पाणी सोडावे लागणार की काय, असा प्रश्न नगरसेवकांना पडलाय. मागील वेळी केवळ सहा महिन्यांसाठी नगराध्यक्षाची माळ नगरसेवकाच्या गळ्यात पडली. मात्र शहराचा विकास किती झाला? आता अडीच वर्षाच्या येणाऱ्या काळासाठी खानापूरच्या शहरासाठी किती विकास साधणार हे येणारा काळच सांगणार. त्यामुळे खानापूर शहरवासियांना विकासाबाबत संशयच आहे.